हाय नमस्ते मित्रांनो, मी बासुर्या पांडुरंग वागतकर अँड पांडुरंग गणपती वागतकर. आम्ही दोघं एक छोटीशी कविता ऐकवणार आहोत तुम्हाला. चला तर मग ऐकूया. कवितेचं नाव आहे विधवा. चला तर मग ऐकूया.
अ, मित्रांनो, कविता थोडं मार्मिक आहे. अ, सध्याला सणावाराचे दिवस आहेत आणि सणावाराच्या दिवसामध्ये रस्त्याने नटून खटून अ, स्त्रिया वावरताना आपल्याला दिसतात. परंतु नटून खटून अ, सजून धरून धजून फिरण्याचा अ, फिरण्याचं कोणा काही स्त्रियांच्या वाट्याला येत नसते, कारण त्या स्त्रियाच्या वाट्याला विधवा पण आलेला असते. अ, ह्याच हाच मुद्दा घेऊन आम्ही एक कविता सादर केलेली आहे. कवितेचं नाव आहे विधवा.
विधवा.
ही कविता आम्ही सादर करतोय. चला ऐकूया विधवा. पांढरा माता घेऊन आता संसार थाटलाय नेटाने आता. पांढरा माता घेऊन आता संसार थाटलाय न नेटाने आता. हिरवा चुडा टिचून गेलाय, हिरवा चुडा टिचून गेलाय, तरी संसार थाटलाय नेटाने आता, तरी संसार थाटलाय नेटाने आता. पांढऱ्या माथ्यावरच्या विखारी नजरा, पांढऱ्या माथ्यावरच्या विखारी नजरा रोखू का आता? भाळी काळीच का होईना छोटूशी टिकली लावू का आता? भाळी काळीच का होईना छोटूशी टिकली लावू का आता? नटून खटून सणावाराला नटून खटून फिरण्याची मुभा मिळेल का आता? सणावाराला नटून खटून फिरण्याची मुभा मिळेल का आता? मस्तकी मस्तकी कुंकवाचा लेप लावू का आता? मस्तकी कुंकवाचा लेप लावू का आता? काळ्या कपाळाचे आणि कुंकाचे वैर, कपाळाचे आणि कुंकाचे वैर, त्यात होरपळते मी आता. भाळी काळीच का होईना छोटूशी टिकली लावू का आता? या रूढी परंपराला आग लावून, या रूढी परंपराला आग लावून भाळी मळवट भरू का आता? भाळी मळवट भरू का आता? पांढऱ्या रंगाचा खेळ थांबवू का आता? पांढऱ्या रंगाचा खेळ थांबवू का आता? कुंकवाच्या चुड्याच्या रंगात नाहून जाऊ का आता? कुंकवाच्या चुड्याच्या रंगात नाहून जाऊ का आता? भाळी काळीच का होईना छोटूशी टिकली लावू का आता? भाळी काळीच का होईना छोटूशी टिकली लावू का आता? हे विधवा स्त्रीचं वर्णन करणारी कविता आम्ही सादर केलेली आहे. तरी मित्रांनो खूप खूप धन्यवाद.
अ, धन्यवाद मित्रांनो. अ, माझ्या पप्पांनी आणि मी अ, ह्या व्हिडिओमध्ये किती वेळेस विधवा म्हटलेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.